जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आहे, अशी या सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक एक शिक्षक, वकील, क्रांतिकारी आणि सार्वजनिक कार्यकर्ता होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते.
लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र एकीकरणामध्ये आणि महाराष्ट्रातील बहुजन समाजाला, कामगार वर्गाला योग्य न्याय मिळवून देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती आहे. म्हणजे एका व्यक्तीचा या ठिकाणी आज आपण स्मृतिदिन आणि एका दुसऱ्या व्यक्तीचा जन्मदिन.
प्रतिमेस प्रथम वंदन करतो. व्यासपीठावर विराजमान माझे सहकारीगण आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज जहालमतवादी माननीय लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती देशामध्ये अतिशय उत्साहात साजरा आपण करीत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्नील तुपे यांनी आकाशात जितके तारे आहेत त्यापैकी एका ताऱ्याचे रजिस्ट्रेशन करून अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असं नाव एका ताऱ्याला त्यांनी अर्पण केलेलं आहे. आणि अण्णाभाऊ तारा तुम्हाला त्यांनी दिलेल्या लिंकवरती तुम्हाला पाहता येणार. जसं ध्रुव तारा, शुक्र तारा, चंद्र, सूर्य अशी नावं आहेत की नाही, तसं आज लोकार्पण करण्यात आलेल्या अण्णाभाऊ साठे. याच्यावरून विचार करा की.